नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची घराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीरने जेव्हा सर्व सत्य सर्वांसमोर सांगितलेले असते तर सर्वांना धक्का बसतो. सर्वेश्वर विचारतो की कबीर नेमकं काय चाललंय, मला हे सर्व काही कळत नाही. तेव्हा माया ही सर्वेश्वर समोर येते आणि आता तुझ्या डोळ्यावर तर अंधाराची पट्टी आली असेल, इतक्या दिवस मी तुला ओरडून ओरडून सांगत होते तरीसुद्धा तू माझ्यावर विश्वास ठेवला नाही, मग आता तुला कसे समजेल, म्हणून माया ही सर्वेश्वर ओरडते. सर्वेश्वर कबीर समोर येतो आणि कुठल्या प्रेशरमुळे तू सर्व हे बोलतोस का, तसे काही असेल तर प्लीज आत्ता सांग, असे तो कबीरला विचारतो. कुठलाही स कबीर प्रेशर असून दे, सोशल फायनान्शियल कुठलाही प्रेशर असून दे, तो सर्व मी हँडल करीन, मी तुझ्या बाजूने उभा राहील, परंतु प्लीज कुठल्या दबावाला तू बळी पडू नकोस. तेव्हा कबीर म्हणतो की मामा, इतक्या दिवस दबाव होता, प्रेशर होता, इतक्या मोठ्या खोट्या सत्याचं ओझं घेऊन माझ्या मनावर खूप मोठा असा दबाव होता, परंतु आज ते ओझं उतरल्यासारखे वाटते, सगळे प्रेशर कमी झाले, ॲक्च्युली आता खरंच खूप हलके वाटते, मन अगदी मोकळे झाल्यासारखे वाटते. तर विजय म्हणते की कबीर, हे सर्व बोलताना लाज कशी वाटली नाही तुला? इतक्या दिवस तू आम्हाला अंधारामध्ये ठेवले आणि आता हे सर्व बोलताना तुला कसे काही वाटत नाही? आम्हाला नाही तर नाही, निदान तुझ्या आईबाबांना तू हे सांगायला हवे होते. इतक्या वर्षापासून लहानपणापासून तुझ्यावर जे संस्कार केले त्याची तू ही जाण ठेवली का रे? तर कबीर म्हणतो की काकी तसे नाही, डोंगरवाडीवरून आल्यानंतर मी मृण्मयीला सर्व खरे सांगितले होते. तर माया म्हणते की कबीर आता खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा माया मृण्मयीला विचारते की कबीर जे म्हणतो ते खरे आहे का? आणि कबीरला पुन्हा ती ओरडते की स्वतःला लपवण्यासाठी मुद्दाम हे खोटं बोलू नकोस. मृण्मयी मात्र रडत असते, काही उत्तर देत नाही. तेव्हा मृण्मयी आपल्या डोळ्यातील आसरू पुसत म्हणते की मम्मा, कबीरने मला त्याच्या लग्नाबद्दल सांगितले होते आणि तो जे काही बोलतो तो अगदी खरे बोलतो. तेव्हा सर्वेश्वर विचारतो की मृण्मयी हे सर्व कधी झाले आणि इतके दिवस झाले तरीसुद्धा तुम्हाला काहीच सांगितले नाही, आपल्या दोघांमध्ये इतकी मोठी भिंत कशी उभी राहिली? म्हणून सर्वेश्वरला सुद्धा खूप वाईट वाटते. तुम्हाला का सांगितले नाही? तर मृण्मयी म्हणते की बाबा, जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा हे सर्व मला समजले, तेव्हा झालेला सर्व प्रकार मृण्मयी ही सर्वांसमोर सर्वेश्वरला सांगते. ते ऐकून तर सर्वांना तर आणखीनच धक्का बसतो. तेव्हा अशोकदादा सुद्धा म्हणतात की मृण्मयी तुला हे सर्व माहिती होते, मग तू आम्हाला का सांगितले नाही ग? तर मृण्मयी ही कबीरसमोर येते आणि कारण हा हा याने पुन्हा खोटी स्वप्न रंगवली आणि मला पुन्हा खोटे सांगितले, म्हणून ती कबीरवर पुन्हा ओरडते आणि पुन्हा त्याने प्रेमाचे खोटे ढोंग केले. तर गुंजा म्हणते की मृण्मयीताई तसे नाही, मीच त्यांना मागेर माघार घेण्यासाठी सांगितली होती. तेव्हा विजय लगेच गुंजावर ओरडते आणि एक शब्दसुद्धा बोलू नकोस, गप्पच राहा, स्वतःला जास्त शहाणी समजतेस, माझ्या घरातल्या मुलाला तू खोटे नाटे वागायला सांगितले, माझ्या घरातील पाणी सर्व तू गढूळ करून टाकले. तर कबीर म्हणतो की नाही काकी, गुंजाने जे काही केले ते आपल्या घरासाठी केले. आपल्या घरामध्ये वाद नको, क्लेश नको, कुणाची मन दुखावू नये म्हणून तिने हे सर्व केले. तेव्हा अशोकदादांच्या डोळ्यात पाणी येते आणि कबीर काय बोलतोस तू? सर्वांपासून हे सत्य लपवून तू कुणाचे काय भले करणार होतास रे? अशोकदादा रडतच गुंजाला म्हणतात की मधुकडे बोट दाखवत, तू तर तिला आई मानतेस, मग तिच्याच मुलाचं आयुष्य तू उद्ध्वस्त केले का? तेव्हा कबीर पुढे येतो आणि बाबा तिने नाही तर परिस्थितीने हा गुंता करून ठेवला होता, जो सोडवत सोडवत गुंजा आणि मी इथपर्यंत येऊन पोहोचलो. तेव्हा भास्करदादा सुद्धा कबीर ओरडतात की परिस्थितीच्या नावाखाली तू पळवाटा मात्र काढू नकोस, तू जे काही वागला ते चुकीचेच होते. तर कबीर म्हणतो की मी तुमचा गुन्हेगार आहे, मी तुम्हाला खरं सांगण्याचा प्रयत्न केला तर तेव्हा मृण्मयीच्या जीवावर ते बेतले आणि आईला जबर धक्का बसून तिला सुद्धा ॲडमिट करावे लागले. मग तुम्हीच सांगा की ही अशी परिस्थिती असताना मी कुठल्या तोंडाने हे सत्य सांगणार असतो? तर अशोकदादा सनकन अशी कबीरच्या दोन कानाखाली देतात. तर सर्वांना खूप धक्का. अशोक खूप रडत सर्वेश्वर समोर येतो आणि हात जोडून तो सर्वेश्वरची माफी मागून म्हणतो की माझ्या मुलाचे एक लग्न झाले असताना त्याने आपल्याला सर्वांना अंधारात ठेवले आणि दुसरे हे तुमच्या मुलीसोबत लग्न केले. माझे संस्कार कुठेतरी कमी पडले असतील. कबीरला माझा मुलगा म्हणण्याची सुद्धा मला आता लाज वाटते. तर मधुला आणि गुंजाला सर्वांना खूप वाईट वाटते आणि अशोकदादा चक्क सर्वेश्वरच्या पाया पडायला लागतात. तर सर्वेश्वर म्हणतो की दादा हे काय करतात? मधुसुद्धा सर्वेश्वरची माफी मागते. तर सर्वेश्वर म्हणतो की आता सर्वांनी शांत व्हा आणि मला एकदा कबीरशी बोलून द्यात. म्हणून सर्वेश्वर कबीर जवळ येतो. कबीरला विचारतो की तू आणि मृण्मयी लहानपणापासून एकमेकांवर प्रेम करता, मग सर्व काही सुरळीत चालू असताना तू डोंगरवाडीला गेल्यानंतर लग्न केले. तेव्हा कबीर आणि मृण्मयी एकमेकांकडे बघू लागतात आणि सर्वेश्वर गुंजाकडे बघून कबीरला विचारतो की ही मुलगी तुला इतकी आवडते का? तर गुंजा रडतच म्हणते की काका मी तुम्हाला सर्व काही सांगते. तर माया लगेच गुंजावर ओरडते आणि तू तर शांतच राहा, तुझ्यामुळे माझ्या मृण्मयीचा संसार मोडला, तू कुठल्या तोंडाने बोलतेस? तर सर्वेश्वर मायाला शांत करतो आणि बोलून ते गुंजाला. तर सर्वेश्वर गुंजाला बोलायला सांगतो. तर गुंजा झालेला सर्व प्रकार आणि डोंगरवाडीमध्ये कबीर आणि तिचे लग्न कसे झाले हे सर्व ती ज त्यांना सर्वांना सांगते. ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो आणि सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तर कबीर म्हणतो की मी गुंजाला म्हणजे ह्या घरापासून लांब ठेवण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता, परंतु मी तिला जेव्हा आश्रमात ठेवले तेव्हा सुद्धा डोंगरवाडीचे गुंड तेथे येऊन पोहोचले आणि गुंजाला त्रास देण्यासाठी लागले. आणि त्याच गावगुंडांनी गेल्या वेळेस माझ्यावर जी काही गोळी झाडली होती ती गुंजाने तिच्या अंगावर घेतली होती. गुंजाच्या डोक्यावर इतकी टांगती तलवार असताना मी त्या संकटात गुंजाला कसे सोडून येऊ शकतो? म्हणून कबीर हा गुंजाकडे बघत हे सर्वांना सांगत असतो. म्हणून गुंजाला मला येथे आणावे लागले आणि त्यानंतर सुद्धा मी गुंजाला डोंगरवाडीला सोडण्याचा खूप अनेकदा प्रयत्न केले. बऱ्याच वेळेस ती सुद्धा खूप वेळा मला न सांगता घर सोडून गेली. तेव्हा सर्वांना गुंजा घर सोडून गेली आणि ते पैशाची बॅग तिने दारामध्ये ठेवली हे क्षण आठवतात. तर अशोकदादा गुंजासमोर येतो आणि गुंजा, आत्तापर्यंत तू आमच्यासाठी खूप काही केले, आमच्या कबीरला सुखरूप आमच्यापर्यंत पोहोचवले, परंतु बाळा एक चूक मात्र तू केलीस. तुमचे लग्न झाले हे आमच्यापासून लपवले. कमीत कमी तू जिला आई मानते त्या मधुला तरी हे सर्व सांगायला हवे होते. तर गुंजा मधुकडे बघू लागते. तेव्हा मधुसुद्धा रडत म्हणते की तिने जर मला हे सर्व सांगितले नसेल तरीसुद्धा मला या सर्वाबद्दल माहिती झाले होते. तर ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो. सर्वेश्वर म्हणतो की मधू तू? तर मधू म्हणते की हो दादा, मकर संक्रांतीच्या दिवशी ज्या दिवशी आपण पतंग उडवण्याचा महोत्सव सुरू केला होता त्या दिवशी मला कबीर आणि गुंजाच्या लग्नाचे सत्य समजले. माया लगेच मधूवर ओरडते, म्हणजे तुम्ही एकमेकांना सामील आहात आणि इतक्या दिवस आम्हाला फसवत होतात का? तेव्हा मधू ही मायाला हा हात जोडून माफी मागते, मला जी काही शिक्षा द्यायची असेल ती द्या, परंतु हे सर्व कळल्यानंतर मी गप्प राहिले असे नाही. तर गुंजाला तिच्या पायावर उभी करण्यासाठी मी प्रयत्न केले. तर विजय समोर येते आणि मधूला म्हणते की काय मधू, तुला म्हणजे हे सर्व माहिती होते? आत्ता माझ्या लक्षात येते की मृण्मयीला स्वयंपाकघराचा ताबा घेण्यासाठी तू माझ्या मागे का लागली होती आणि तुझ्या मैत्रिणीचा मुलगा ज्याने दोन लग्न केले मग त्याने कुणाचा स्वीकार करावा असे तू मला विचारत होती ते याचसाठी ना. आणि कमाल आहे मधू, मी तुला काय विचारते, म्हणून विजयसुद्धा मधूवर ओरडते. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की शांत व्हा, जे काही झाले ते कुणाच्या प्रेशर खाली झाले, त्यामुळे आता पुढे काय करायचे ते आपण ठरवूयात. तर मृण्मयी रडतच म्हणते की बाबा आता इतके काही झाल्यानंतर काय ठरवणार आपण? तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की आता कबीर आणि गुंजाचा आपण लीगली म्हणजे डिव्होर्स करून टाकू, ते लग्न तर त्यांच्या दोघांच्या मनाविरुद्ध तर झालेलेच आहेत. तर ते ऐकून कबीरला तर धक्का बसतो आणि मधू म्हणते की गुंजाला स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं त्याची पूर्ण जबाबदारी मी स्वतः घेतो. आणि मृण्मयी लगेच रडत सर्वेश्वरच्या मिठीत येऊन खूप रडते. तर सर्वेश्वर म्हणतो की तुझं कबीरवर प्रेम आहे ना, तर ते बघ, त्याने आयुष्यातील इतकी मोठी चूक केली असताना सर्वांसमोर ती कबूलसुद्धा केली आणि या गोष्टीला खूप मोठे धाडस लागते. तुमचे दोघांचे एकमेकांवर प्रेम आहे, मग तुमच्या संसाराची घडी मी सुरुवात करून देतो, पुन्हा नव्याने संसार करा. तेव्हा सर्वेश्वर अशोक दादाला म्हणतात की मी जे काही म्हणतो ते योग्य आहे ना? तर सर्वेश्वर हात जोडून म्हणतो की तुम्ही म्हणाल ते योग्य. तर लगेच विजय म्हणते की भाऊजी थांबा, आणि सर्वेश्वरला म्हणते की जरा मी स्पष्टच बोलते, जबरदस्ती नका होईना पण कबीरबरोबर गुंजाचे अगोदर लग्न झाले, मग त्या नातेने गुंजा ही सरपोतदारांची सून आहे. मृण्मयी सून होऊन नंतर या घरामध्ये आली आणि कबीरनी भलेही आपल्यापासून ही गोष्ट लपवली असेल पण लग्न तर हे देवा ब्राह्मणांच्या साक्षीनेच झाले असणार ना? तेव्हा मधू म्हणते की तुम्ही काय बोलतात, मृण्मयीला तिचा अधिकार मिळायला हवा. कबीरचे जरी डोंगरवाडीला लग्न झाले असले तरी त्यात दोघांची मर्जी नव्हती, मग या अशा लग्नाला काय अर्थ आहे? तेव्हा विजय म्हणते की मधू तू हे बोलतेस का? लग्न म्हणजे भातुकलीचा खेळ वाटला का? एकीशी लग्न करायचे, एकीला सोडून द्यायचे. अख्खा गाव त्यांच्या लग्नाच्या वेळेस गोळा झाला असेल, रीतीभाती सर्व काही व्यवस्थित सांभाळून नियतीनेच त्यांची गाठ बांधून दिली असणार, मग ती गाठ सोडवणारे आपण कोण ग?
मग कुणाचे काही ऐकणार नाही, काही झाले तरी गुंजाच आमच्या घरची सून होणार, असे स्पष्ट शब्दात विजय उत्तर देते. तर ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अशोकदादा सर्वेश्वरची हात जोडून माफी मागून म्हणतात की आमच्या मुलाने जी काही चूक केली त्यामुळे आता तुम्ही म्हणाल ते करू. तर लगेच कबीर म्हणतो की मला ते मान्य नाही. तर मधू म्हणते की मान्य नाही म्हणजे? कबीर म्हणतो की मी प्रेमात पडलो, मला गुंजा आणि तिच्या नात्याची जबाबदारी स्वीकारायची. तर ते ऐकून सर्वांना धक्का बसतो. त्यानंतर घरातील सर्वजण हे घरी येतात. तर बाबळी ही कबीरच्या लग्नाचे सत्य समजल्यानंतर खूप चिडलेली असते आणि ती कबीरला धमकी देते की त्यावर मी तुमची सावलीसुद्धा पडून देणार नाही. तर बाबळीला इतके चिडलेले पाहून कबीरला आणि घरातील सर्वांना तर धक्काच बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.